RC Patel माध्यमिक विद्यालय सावळदे येथे तहसील कार्यालय शिरपूर SVEEP अंतर्गत मतदार जनजागृती कार्यक्रम व रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. सदरहू कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शिरपूरचे प्रांताधिकारी माननीय शरद मंडलिक साहेब होते. प्रमुख अतिथी म्हणून महेंद्रजी माळी, तहसीलदार शिरपूर, नोडल अधिकारी तथा शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर नीता सोनवणे, महिला व बालविकास अधिकारी श्रीमती वैशाली निकम, मंडळाधिकारी श्री VM वाघ, उपसरपंच श्री सचिन राजपूत, राजू सोनवणे उपस्थित होते. सुरुवातीस प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ NP Deore यांनी मान्यवरांचे स्वागत केले. यानंतर मतदान नोडल अधिकारी डॉक्टर नीता सोनवणे यांनी आपल्या प्रास्ताविकेतून मतदान जनजागृतीपर विविध उपक्रमांचे महत्त्व पटवून दिले. प्रांताधिकारी माननीय शरद मंडलिक यांनी मतदान जनजागृतीपर आधारित रांगोळीचे कौतुक करून मतदानाचा अधिकार व लोकशाही या संदर्भात नागरिक व विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. यावेळी विद्यार्थी, पालक, अंगणवाडी सेविका यांनी विविध रांगोळी रेखाटून समाजाला मतदानाचे महत्त्व पटवून दिले. सदर कार्यक्रमासाठी सावळदे गावातील पदाधिकारी, ग्रामस्थ, पालक, शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री ML Jadhav यांनी तर आभार प्रदर्शन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ NP Deore यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री VB Gadve, Shri PH Mali, AB Nile, PR Mali, Shivde, SL Bhil, Shrimati Sheetal Chavan, Shrimati Vishakha Nikam, Girase Bhausaheb, Manoj Sonawane यांनी परिश्रम घेतलेत.